नाही, त्यांनी सांगितलंय.
नाही, एक मिनिट, एक मिनिट. एकदा सदस्यांनी वाचायचा, एकदा अध्यक्षांनी वाचायचा, ह्याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव साहेबांना विचारा, आम्ही सुद्धा या
हा वेळ कमीत कमी व्हावा.
याचा आपण खुलासा करून घेतला. आता मागणं कुणीतरी तुम्हाला बोललं आणि तुम्ही अचानकपणे उभे राहिलात. मी खुलासा केला.
कुठून बोललो?
एक मिनिट. अहो ऐका तर राजे, अहो शंभूराजे ऐका तर खरं. सभागृहामध्ये या प्रस्तावाला चर्चा होण्यापूर्वी मी सुरुवात
जाधव साहेब,
विषय मांडत आलेले आहेत. पण एखादा नगरसेवक असणं हे प्रत्येक शहरासाठी गरजेचं आहे, कारण प्रत्येक शहरामध्ये गटर वॉटर मीटरचं असेल, रस्त्याचा विषय असेल, सगळे काही असतील, हे सगळे विषय
मंत्री महोदय,
नाही, त्यांनी सांगितलंय.
नाही, एक मिनिट, एक मिनिट. मंत्री महोदय, दोन पानाचा हा प्रस्ताव आहे.
वाचू दे ना मग, असं कसं?
दोन पानाचा प्रस्ताव बरोबर आहे. एकदा त्यांनी एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही, सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव साहेबांना विचारा, आम्ही सुद्धा या
एकदा सदस्यांनी वाचायचा, एकदा अध्यक्षांनी वाचायचा, ह्याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे. हा वेळ कमीत कमी व्हावा.
प्रस्ताव मांडलेले आहेत, सर्व वाचायला लावलेला आहे आम्हाला, सर्व प्रस्ताव वाचावा लागतो.
जाधव साहेब,
याचा आपण खुलासा करून घेतला. आता मागणं कुणीतरी तुम्हाला बोललं आणि तुम्ही अचानकपणे उभे राहिलात. मी खुलासा केला. एक मिनिट. अहो ऐका तर राजे, अहो शंभूराजे ऐका तर खरं. सभागृहामध्ये या प्रस्तावाला चर्चा होण्यापूर्वी मी सुरुवात केली.
जाधव साहेब, जाधव साहेब,
तो अध्यक्षांनी वाचायचा असतो, नंतर तुम्हाला वाटलं तर वाचा, नाही तर आपण वाचत पण नाही. पण आता सदस्यांना भाषण करू द्या.
जाधव साहेब, दोन पानाचा प्रस्ताव आहे. दोन पानाच्या प्रस्तावामध्ये एकदा आपण वाचणार, परत तो प्रस्ताव मी वाचणार आणि सभागृहाचा वेळ वाचावा म्हणून हा आपला मधला मार्ग काढलेला आहे. त्यामुळं आपण हा 293चा पुढं चर्चा चालू ठेवावी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आम्ही सुद्धा विरोधी पक्षाचे सदस्य असताना त्या बाजूने प्रस्ताव मांडलेले आहेत, आम्ही प्रस्ताव वाचलेला आहे आणि आम्ही प्रस्ताव वाचल्यानंतर मान्य अध्यक्षांनी एवढं सांगितलेलं आहे, मान्य सदस्यांनी विरोधी पक्षाच्या वाचलेल्या प्रस्तावाप्रमाणे चर्चा सुरू होईल. तुम्ही जुनं रेकॉर्ड काढा, जुनं प्रोसिडिंग काढा, शेवटी आपला नाही नाही सन्मान्य सदस्य, शेवटी अध्यक्ष.
ठीक आहे, चर्चा चालू करू आपण, चर्चा चालू करू. अमीनभाई पटेल, आता सभागृहाचा वेळ वाचवण्याकरता आपण सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, चर्चा चालू करू. सन्माननीय सदस्य अमीनभाई पटेल,
झालं अमीन भाई, बोलतो,
आपण बोलणार आहे का? आदित्य साहेब बोलणार आहे का आपण? बोला बोला बोला.
माझं भाषण आहे ना. नाही, गडबड अशी होते त्यांची, कारण प्रशासकांवर बोलतोय. ठीक.
क्रम कसा आहे हो?